सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नीला सलाम. मित्रांनो, ह्या महाराष्ट्रामध्ये दोन दिवसाला, प्रत्येक दिवसाला, आठवड्याला एका बौद्ध बांधवाचा, एका बौद्ध तरुणांचा, एका बहुजनांचा मुर्दा पाडल्या जात आहे मित्रांनो, क्षुल्लक क्षुल्लक कारणामुळे. सिंदखेड राजा या ठिकाणी आमच्या बौद्ध बांधव, बौद्ध तरुण संतोष शिंदे नामक या व्यक्तीचा एका हरामखोर सुवर्ण जातीच्या व्यक्तीने त्याला शेतामध्ये नेऊन डांबून, त्याला हानमार करून, त्याचा बेल्टच्या साह्याने गळा आवळून त्याचा खून करण्यात आला मित्रांनो. आणि मृतदेह ओळखू येऊ नये या ठिकाणी, त्या ठिकाणी मृतदेह हलवून दुसऱ्या लांब ठिकाणावर नेऊन तो मृतदेह टाकण्यात आला मित्रांनो. अत्यंत दुर्दैवी घटना आहे. त्या महाराष्ट्र राज्यामध्ये आवाज उठवणारा एकमेव नेता आहे, त्याचं नाव दीपक भाई केदार आहे, ऑल इंडिया पॅन्थर सेना राष्ट्रीय अध्यक्ष. अरे ऊन बघत नाहीत, वारा बघत नाहीत, पाऊस बघत नाहीत आमचे नेते. पायाला भिंगरी लावून पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढतात. ज्या ज्या ठिकाणी बहुजनावर अन्याय होतो, बौद्धांवर अन्याय होतो, मुसलमानांवर अन्याय होतो, सर्व जाती धर्माला न्याय देण्याचा प्रयत्न आदरणीय दीपक भाई केदार यांच्या माध्यमातून होत असतो मित्रांनो. एक वन मॅन आर्मी नेता आहे, जो यंगेस्ट आहे, युवा आहे, जो की प्रत्येक व्यक्तीला, हरामखोर जातीवादी मनुवाद्यांना शिंगावर घेण्याची ताकद ठेवतात, अंगावर घेण्याची ताकद ठेवतात. आपल्या जीवाची पर्वा न करता या हरामखोरांना डोळ्यात डोळे घालून बोलण्याची, यांना यांचा समाचार घेण्याची, यांना जबाब विचारण्याची ताकद फक्त एकाच नेत्यामध्ये, त्या नेत्याचं नाव म्हणजे दीपकभाई केदार आहे मित्रांनो. बघा तुम्ही, ह्या आठ पंधरा दिवसामध्ये, या महिन्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी घटना घडल्या त्या ठिकाणावर दीपकभाई केदार आवर्जून उपस्थित राहिलेत, आवाज बुलंद करतात आहे. आणि आमचे नेते बाकीचे बंगल्यांमध्ये, एसीमध्ये, व्हीआयपी गाड्यांमध्ये, आपापल्या लेकरांमध्ये आयुष्य घालण्यात व्यस्त आहेत. मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे, दीपकभाई केदार एवढे युवा आहेत, आयुष्य भरपूर आहे, सेटलमेंट करून आमदारकी खासदारकी मिळू शकतात आहे, आपलं लाईफ सेटल करू शकतात आहे. पण हे बाबासाहेबाचा भीमसैनिक आहे मित्रांनो. हा एक पॅन्थर आहे बाबासाहेबांचा, जो काही विकल्या जात नाही, झुकल्या जात नाही. म्हणून माझा नेता वन वन फिरत राहतो मित्रांनो. कशासाठी? तर फक्त समाजासाठी. या येणाऱ्या तरुण पिढीला माझी विनंती आहे, हे खमक्या नेत्या तुमच्या सोबत आहे, यांच्या खांद्याला खांदा लावून या महाराष्ट्रामध्ये एक लढा उभा करा.
येणाऱ्या काळामध्ये पॅन्थर एकोणीसशे बहात्तरचा पॅन्थर काय होता ह्या महाराष्ट्राला परत एकदा दाखवण्याची गरज आलेली आहे मित्रांनो. म्हणून माझं विनंती आहे भीम सैनिकाला, भीम अनुयायांना, माझ्या माजलगाव वासियांना, तरुण पिढीला की आपण सर्वांनी दीपक भाई केदार यांचा हात बळकट करून यांना ताकद देण्याचं काम आपल्याला येणाऱ्या काळामध्ये करावं लागणार आहे. अरे बाकीच्या नेत्यांचं सोडून द्या रे, हे काही काही सेटलमेंटसाठी, काही पैशासाठी समाजाला बीजेपीच्या दावणीला बांधतात आहे, कुणाच्याही दावणीला बांधतात आहे. माल अण्णा आला की संपलं, यांचे लेकरं बाळ पालन बिस्तान धंदा करून ठेवलाय. काय चाललंय या देशामध्ये, काय चाललंय महाराष्ट्र राज्यामध्ये? आणि एकमेव नेता असा आहे जो की मीडियाच्या माध्यमातून असून, आपल्या फेसबुकच्या माध्यमातून असून निषेध नोंदवतात. प्रत्येक घटनेचा, प्रत्येक घटनेला वाचा कशी फोडता येईल, समाजासमोर कसे नेता येईल, हे काम करत दीपक भाई असतात. मला परवा दिवशी, सॉरी काल रविवार मसाजोग या ठिकाणी संतोष भैया देशमुख यांच्या गावामध्ये जाऊन आदरणीय दीपक भाई केदार यांनी भेट दिली. त्यांचे संतोष भैया देशमुख यांचे बंधू यांना आधार दिला. त्यांना सांगितलं की तुमच्या सोबत जोपर्यंत संतोष भैया देशमुख यांना न्याय मिळत नाही, आमच्या सोन सोमनाथ भैया सूर्यवंशी यांना न्याय मिळत नाही, तोपर्यंत या महाराष्ट्र राज्यामधला प्रत्येक ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा भीमसैनिक पॅन्थर हा सोमनाथ सूर्यवंशी आणि संतोष भैया देशमुख यांच्या पाठीशी उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. अरे दीपक भैया वारंवार फिरत असतात, एक दिवस घरी बसून नाहीत, पायाला भिंगरी बांधून वन वन उन्हा तानाचं फिरतात आहे फक्त समाजासाठी. मित्रांनो, माझी एवढीच विनंती आहे की आपण सर्वांनी दीपक भाई केदार यांचे हात बळकट करायचे आहेत. काल माझी इच्छा होती मसाजोग या ठिकाणी जाण्यासाठी, पण मला चिकन पॉक्स हा आजार झाला असल्यामुळं मी घराच्या बाहेर निघू शकलो नाही. दोन ते कमीत कमी आठ दिवस झाले घरामध्ये बसून आहे. बोलण्याचे खूप मन करत होतं, दीपक भाईला जाऊन भेटावं. अरे दीपक भाई आहे हे एक उभरतं नेतृत्व आहे मित्रांनो. भविष्यातले आपले पॅन्थर आहेत, खासदार आहेत, आमदार आहेत, मंत्री आहेत, सत्तेत आपल्याला घेऊन गेल्याशिवाय राहणार नाहीत, सत्ता आणल्याशिवाय शांत बसणार नाहीत. कारण की एवढा निडर नेता मी आजपर्यंत पाहिला नाही मित्रांनो. अरे भेटच नाहीत कुणालाच, कुणाच्या बापाला भेट नाहीत आणि सुरक्षा नाही, काही नाही, काही नाही, खुलेआम फिरतात. मंत्री असो संत्री असो, यांना अंगावर घेण्याची क्षमता फक्त दीपक भाई केदार यांच्या थांबण्यांमध्ये मित्रांनो. अरे कुणी येऊ द्या, दीपक भाई मागे हटत नाहीत आणि सामान्य माणसाला न्याय देण्यासाठी झटत राहतात. म्हणून दीपक भाई केदार यांचे हात बळकट करा. जय भीम, जय शिवराय.